नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे उमरेड या ठिकाणी, त्याचबरोबर हिंगणघाट या ठिकाणी 8300 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. आता इथून पुढे कापूस बाजार कसा असणार हे बघणं गरजेचं आहे. सध्याची आवकची परिस्थिती बघितली तर पुढील महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचे बाजार वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये वाढ होईल की घट होईल हे बघणं गरजेचं आहे. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचं आपण सर्वाधिक आवक, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट बघणार आहोत. पहिलं मार्केट आहे देऊळगाव राजा मार्केट. 1300 क्विंटल आवक आले, 7000 ते 8300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव देऊळगाव राजा मार्केटमध्ये सरासरी दर 70 ते 83 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आवक बघितली तर 1300 क्विंटल आवक आपल्याला देऊळगाव राजा या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची बाजारभावाची अपडेट बघितली, हिंगणघाट 4821 क्विंटल आवक आली, 7400 ते 8300 रुपयापर्यंत हिंगणघाटचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट. सरासरी दर 74 ते 83 रुपयापर्यंत हिंगणघाटचा कापूस मार्केट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा अकोला 570 क्विंटल आवक 7300 ते 8250 रुपये अकोलाचा आजचा कापूस बाजार सरासरी दर 73 ते 83 रुपयापर्यंत अकोला बाजाराचे अपडेट आहे. सिंधी सेलूमध्ये 1600 क्विंटल आवक 7000 ते 8210 रुपये सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारात सरासरी दर 70 ते 82.10 रुपयापर्यंत सिंधी सेलू बाजारभाव. उमरेडमध्ये 1030 क्विंटल आवक 7500 ते 8100 रुपयापर्यंत उमरेडचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट सरासरी दर 75 ते 81 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 8000 रुपये, जालना 7800 900 ते 8000 रुपयापर्यंत, अकोला बोरगाव म्हणजे 8300 रुपये, देऊळगाव राजा 8300 रुपये, सिंधी सेलूमध्ये सुद्धा 8200 8300 पर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस बाजाराचे अपडेट आहेत. कळमेश्वरमध्ये 8100 रुपये, समुद्रपूर 8100 रुपये, भद्रावती 8100 ते 8200 रुपये, अकोल्यामध्ये 8200 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. वणीमध्ये 8010 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये काटोल 8000 ते 8200 रुपये, बांडळ 8000 रुपये, सिंधी सेलू 8200 रुपये, हिंगणघाट 8200 8300 रुपये, वणीमध्ये 8100 रुपयापर्यंत बाजार आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता आवक बघितली ठराविक ठिकाणी आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट आहे. इथून पुढच्या कापूस बाजारात, सोयाबीन बाजारात, तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. फुलंब्रीमध्ये सुद्धा 8000पर्यंतचा आजचा कापूस बाजार आहे. उमरेडमध्ये 8030 ते 8050 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट, सोयाबीन मार्केट, कापूस मार्केट सर्व अपडेट एका क्लिकवरती बघण्यासाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 100% तेजीमध्ये येणार आहे. आपल्याला विशेष मत काय वाटतं कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो आपण दिल्या प्रतिसादाबद्दल.